नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट विशाल तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये भारतीय संविधानाच्या भाग 3 या अतिशय महत्त्वाच्या पार्टला आपण सुरुवात केलेली आहे आणि मागच्या लेक्चरमध्ये आपण भाग 3 अर्थातच fundamental rights part 3 of the constitution, fundamental rights म्हणजेच मूलभूत अधिकार, मूलभूत हक्क हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आपण सुरू केला आणि त्यामध्ये आपण significance of the fundamental right म्हणजे त्याचं जे महत्त्व आहे आणि त्याचबरोबर the historical backgrounds of fundamental rights म्हणजे त्याची जी काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती आपण त्या लेक्चरमध्ये पाहिली. आज आपण भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये असलेले जे सर्व 12 ते 35 आर्टिकल आहेत त्याच्यामधलं जे पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं असं आर्टिकल आहे Article 12, हे आपण आज पाहणार आहोत. आणि Article 12 शी रिलेटेड असलेले जे काही महत्त्वाचे केसेस आहेत, जे सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहेत, ते सुद्धा या लेक्चरमध्ये आपण पाहूया. आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की Fundamental Rights हे अतिशय महत्त्वाचे असे अधिकार असतात, ते नैसर्गिक स्वरूपाचे नॅचरल राईट्स आहेत आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअलसाठी हे राईट्स अतिशय आवश्यक आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना मिळालेच पाहिजे अशा स्वरूपाचे ते राईट्स आहेत. कारण त्या अधिकारांच्या शिवाय एखाद्या माणसाला त्याचं आयुष्य हे चांगल्या पद्धतीनं गरिमापूर्ण आयुष्य त्याला जगता येणार नाही, त्याला अडचणीचा सामना त्याला करावा लागेल आणि म्हणून सुद्धा प्रत्येक व्यक्तींना जे फंडामेंटल स्वरूपाचे जे काही अधिकार आहेत ते मिळालेच पाहिजे. आणि प्रत्येक देशाच्या संविधानामध्ये या मूलभूत अधिकारांचं जे आहे वर्णन असतं, त्याच्यामध्ये ते दिलेले असतात, जेणेकरून त्या त्या देशाचे जे नागरिक आहेत त्यांना सर्व अधिकार मिळाले पाहिजे आणि ते संविधान त्या देशाचं तशी व्यवस्था त्या नागरिकांसाठी करते असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. भारतीय संविधानामध्ये सुद्धा Article 12 ते Article 35 म्हणजेच 12 to 35 या एकंदरीत 27 आर्टिकलमध्ये हे मूलभूत अधिकार अतिशय विस्तृतपणे आपल्या संविधान सभेने त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, ते नागरिकांना दिलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मूलभूत अधिकार हे इतर कायदेशीर अधिकार यांच्यापासून वेगळे असतात किंवा त्यांचं स्वरूप थोडंसं भिन्न असं प्रकारचं असतं, म्हणजेच fundamental rights are different from the legal rights असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याचं असं कारण आहे की जे लीगल राईट्स आहेत हे त्या त्या देशाचं जे गव्हर्नमेंट आहे, सरकार आहे, ते बदलवू शकतं, कधीही काढू शकतं. त्याच्यामध्ये एक मोठे ड्रास्टिक चेंजेससुद्धा ते त्या लीगल राईट्समध्ये जे आहे येऊ शकतात. परंतु जे फंडामेंटल राईट्स आहेत, जे मूलभूत अधिकार आहेत, त्याच्यामध्ये जे आहे कोणत्याही सरकारला ते कसं काढून घेता येणार नाही, त्याच्यामध्ये खूप मोठे असे बदल त्यांना करता येत नाही आणि ते जे अधिकार आहेत ते त्या नागरिकांना हे कोणत्याही सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये द्यावे लागतात. आणि याच्यामध्ये जे आहे मात्र रिजनेबल रिस्ट्रिक्शन्स त्याच्यामध्ये असू शकतात, म्हणजेच काही तर्कसंगत निर्बंध किंवा मर्यादा त्याच्यावर घातल्या जाऊ शकतात.
पुढे आपल्याला असंही म्हणता येईल किंवा भारतीय संविधानामध्ये जो भाग 3 आपण पाहतो त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं, ज्यावेळेस इमर्जन्सी सिच्युएशन देशामध्ये असते, उदाहरणार्थ एखाद्या परकीय देशाने आपल्या देशावर हमला केला, हल्ला केला किंवा अंतर्गत कलह आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे, अशा वेळेस सरकार जे आहे आणीबाणी लादून त्या माध्यमातून काही कालासाठी, काही कालांतरासाठी, काही वेळेसाठी Fundamental Rights हे जे आहे सस्पेंड करू शकतात, त्यांच्यावरती निर्बंध किंवा ते त्याला निलंबित करू शकतात आणि राष्ट्रपतीच्या आदेशाने ही आणीबाणी लागू करता येते, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, भारतामध्ये जो फंडामेंटल राईट हा भाग आपण पाहतो, हे आपण अमेरिकेच्या कॉन्स्टिट्यूशनमधून हे आपण घेतलेलं आहे, बॉरो केलेलं आहे किंवा आपल्या संविधान निर्मात्यांना जी इन्स्पिरेशन मिळाली ती आपण असं पाहतो की कॉन्स्टिट्यूशन ऑफ USA याच्याद्वारे ती मिळालेली आहे आणि तिथून आपण हे फंडामेंटल राईट्स चं जे आहे आपल्या देशाच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये जे काही बदल करून आपण आपल्या राज्यघटनेमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे, असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तसंच पार्ट 3 हा जो भाग आहे यालाच मॅग्ना कार्टा ऑफ इंडिया असं सुद्धा संबोधण्यात येतं, कारण तो अतिशय आवश्यक असे अधिकार नागरिकांना देतो आणि म्हणूनच त्याला मॅग्ना कार्टा ऑफ इंडिया ही सुद्धा संज्ञा त्याला देण्यात आलेली आहे. ते जस्टिसेबल अशा नेचरचे आहेत आणि त्याचप्रकारे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट हे त्याचं प्रोटेक्शन करतं, हे सुद्धा आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस संविधान लागू झालं त्यावेळेस ओरिजिनली याच्यामध्ये भाग 3मध्ये वेगवेगळे 7 प्रकारचे अधिकार, राईट्स त्याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये आपल्याला असं सांगता येईल की राईट टू इक्वॅलिटी हे Article 14 ते 18मध्ये आहे, राईट टू फ्रीडम Article 19 ते 22, राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन Article 23, 24, त्याचप्रमाणे right to freedom of religion article 25 ते 28, cultural and educational right article 29, 30, right to property article 31 आणि right to constitutional remedies article 32. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे 7 प्रकारचे जे आहेत अधिकार हे नागरिकांना देण्यात आलेले आहेत. आणि पुढे आपल्याला असंही माहिती आहे की 44th amendment जे 1978 1978मध्ये झाली, त्यानुसार Article 31 जे आहे ते डिलीटेड करण्यात आलं, म्हणजे ते जे आहे पार्ट 3मधून ते वगळण्यात आलं आणि आर्टिकल 300A हे एक नवीन क्लॉज त्या ठिकाणी टाकण्यात आलं जो पार्ट 12मध्ये आहे आणि ते एक legal constitutional right but not a fundamental right या कॅटेगरीमध्ये सध्या आपल्याला राईट टू प्रॉपर्टी हे अंडर आर्टिकल 300A याच्यामध्ये आपल्याला ते दिसून येते. पुढे ज्यावेळेस भाग 12 आपण पाहणार त्यामध्ये आपण या आर्टिकलचा म्हणजेच 300A याचा आपण सविस्तर त्याचा अभ्यास करू. तर सध्या मूलभूत अधिकार या कक्षेमध्ये आता जे 6 वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार आहेत त्याचा समावेश सध्या केलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि आपण हे जे वेगवेगळ्या 6 प्रकारचे जे राईट्स, अधिकार जे आपण आता पाहिले, ते आपल्याला असं म्हणता येईल की ते जे आहे मुख्यत्वे स्टेटच्या विरोधी म्हणजेच सरकारच्या विरोधी असे ते अधिकार आहेत. आणि म्हणूनच स्टेट म्हणजे काय, कारण आपण ज्यावेळेस आर्टिकल 13, 14, 15, 16 इत्यादी ज्यावेळेस आपण आर्टिकल पाहू त्याच्यामध्ये स्टेट हा शब्द पर्टिक्युलरली त्याच्यामध्ये आलेला आहे आणि म्हणूनच स्टेट म्हणजे नेमकं काय हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून आर्टिकल 12मध्ये स्टेटची डेफिनेशन दिलेली आहे, जे या भाग 3चं पहिलं आर्टिकल आहे. Article 12 definition. In this part, unless the context otherwise requires, the state include the government and parliament of India and the government and the legislature of each of the state and all local or other authorities within the territory of India or under the control of the government of India. म्हणजेच मित्रांनो, या व्याख्येवरून आपल्याला असं लक्षात येईल की या डेफिनेशनमध्ये जे आहे स्टेटचे जे काही वेगवेगळे त्याच्यामध्ये जे आहे विभाग याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, पार्लमेंट म्हणजे संसद आपली, त्याचप्रमाणे स्टेट गव्हर्नमेंट आणि लेजिस्लेचर्स म्हणजे जे विधानसभा जे राज्याचे असतात, जे विधायिका म्हणजेच कायदे बनवण्याचं काम करतात, त्यांचासुद्धा समावेश याच्यामध्ये स्टेट म्हणून याच्यामध्ये आलेला आहे. त्याचसोबत लोकल ऑथॉरिटीज आणि अदर ऑथॉरिटीज हे आणखी दोन विभाग याच्यामध्ये जोडण्यात आलेले आहेत. आणि जर लोकल ऑथॉरिटीजची जर आपल्याला डेफिनेशन पाहायची झाली तर ती General Clauses Act of 1897 याच्यामध्ये दिलेली आहे, जी सेक्शन 3 ऑफ 31 म्हणजे सबसेक्शन 31 याच्यामध्ये ती दिलेली आहे. Local authorities shall be municipal committee, district board or a body of a port committees. तर अशा प्रकारची ही लोकल ऑथॉरिटी याची डेफिनेशन त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आपल्याला असं सांगता येईल की जे काही म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे असतील किंवा जिल्हा प्रबंधन असतील, जिल्हा बोर्ड ज्याला आपण म्हणतो, किंवा तालुका लेवलवरती जे काही तालुका प्रशासन आहे, तर हे जे सगळे लोकल ऑथॉरिटीज असतील ह्यासुद्धा स्टेट या कॅटेगरीमध्ये येतात, कारण त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांचा त्या त्या ठिकाणच्या लोकांवर, लोकसमूहावर त्याचा इफेक्ट असतो, त्याचा परिणाम त्या लोकांवर होतो. आणि म्हणूनसुद्धा जे आहे या ऑथॉरिटीजलासुद्धा त्यांनी जे आहे स्टेट या कॅटेगरीमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो, हे जे लोकल ऑथॉरिटीज किंवा अदर ऑथॉरिटीज आहे याच्यामध्ये थोडं ॲम्बिग्युटी म्हणजे अनिश्चितता आपल्याला दिसून येते. आणि याच्यात आपल्याला असं सांगता येईल की ruled by or control by the government of India or state government ह्या ज्या काही बॉडीज आहेत ह्या आपल्याला ज्या आहे या स्टेट या कॅटेगरीमध्ये आपल्याला त्याचा समावेश केल्याचं दिसून येतं. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण हे सुद्धा पाहू शकतो की स्टेट या कॅटेगरीमध्ये आणखी या व्यतिरिक्त जे आपण आधी पाहिल्या त्याच्या व्यतिरिक्त इतरही जे काही ऑर्गनायझेशन्स असतील, इन्स्टिट्यूशन्स असतील किंवा ऑथॉरिटीज असतील, एजन्सी असतील, त्या स्टेटमध्ये येतात किंवा त्याचा समावेश करता येईल किंवा नाही हे वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने ते ठरवलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही महत्त्वाचे काही जजमेंट्स आहेत त्या माध्यमातून त्यांनी बऱ्याचशा इन्स्टिट्यूशन्स किंवा बऱ्याचशा ज्या ऑथॉरिटीज आहेत त्यांनासुद्धा स्टेट या कॅटेगरीमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केलेलं आहे किंवा तसे निर्देश हे त्यांनी दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीज असतील किंवा जे सरकारी कंपन्याज असतील, ONGC असेल किंवा LIC असतील किंवा एअरपोर्ट ऑथॉरिटीसारखे जे काही आणखी इन्स्टिट्यूशन्स किंवा एजन्सी असतील त्यांचासुद्धा स्टेटमध्ये त्यांनी काय केलं की समावेश त्यांनी केलेला आहे, असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.